अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मंडळींनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आजकाल लोक एकमेकांना रिस्पेक्टच देत नाहीत. त्याचबरोबर आजच्या जगामध्ये जर आपण कोणाला रिस्पेक्ट दिली तरच ती समोरची व्यक्ती आपल्याला रिस्पेक्ट देत असते. परंतु काही वेळेला असं पण होतं की आपण समोरच्या व्यक्तीला मान देतो, रिस्पेक्ट देतो, तरीसुद्धा ती समोरची व्यक्ती आपल्याला तेवढा मान देत नाही, आपल्याला किंमत देत नाही, उलट आपला अपमानच करते. आणि अशी ही गोष्ट बहुतांश लोकांच्या बाबतीत कुठे कुठे घडते ती म्हणजेच किंवा एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या कुटुंबामध्ये किंमत दिली जात नाही, सारखा तिचा अपमान केला जातो, तिला कशामध्ये गणलंच जात नाही. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी असेल किंवा मित्रमंडळींमध्ये असेल, नातेवाईकांमध्ये असेल सुद्धा आपल्याला किंमत मिळत नाही, असेही काही व्यक्ती आहेत. आणि या गोष्टींमुळे त्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये एवढं नैराश्य येतं, तेवढा त्यांचा आत्मविश्वास एवढा खचून जातो की ते कधीच उभे राहू शकणार नाही, असं त्यांचा इतका अपमान केला जातो काही काही ठिकाणी. तर अशी ही गोष्ट जर तुमच्याही बाबतीत घडत असेल तर नक्कीच अशा वेळी आपण काय करायला पाहिजे आणि आपल्या काय चुका होतात ज्यावेळेस आपल्याला समोरची व्यक्ती रिस्पेक्ट देत नाही आहे, सारखा आपला अपमान करते आहे, मग नक्कीच आपलं कुठेतरी चुकत आहे काहीतरी. ती काय गोष्ट आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा गोष्टींद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला तर माहितीच आहे की नक्कीच व्हिडिओ पूर्णच बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर त्यातली पहिली गोष्ट जी आहे, तुम्ही जे काही बोलाल ते तुमच्या कृतीने सिद्ध करा. म्हणजेच इतर व्यक्तीसोबत आपण जे काही गोष्ट बोलत आहोत, जे काही आपण सांगत आहोत की मी हे करीन, मी ते करीन, मी हे करतोय, मी ते करतोय, ते आपल्या कृतीतून तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. तरच लोक तुम्हाला समाजामध्ये रिस्पेक्ट देऊ लागतील, नाहीतर लोक तुमच्याकडे दुर्लक्षच करणार. कारण लोकांना बढाया मारणाऱ्या लोकांकडे जास्त लक्ष देत नाही. ज्यांची बढाई कृतीमध्ये दिसते त्याच लोकांना लोक जास्त रिस्पेक्ट देत असतात. असेही मंडळी असतात किंवा तुमच्याही बाबतीत घडलं असेल की असे काही तुम्हाला मंडळी भेटले सुद्धा असतील की जे फक्त आणि फक्त बढाया मारतात, इतके बढाया मारतात की त्याला काही म्हणजे मर्यादाच नसते, लिमिटच नसते. पण आपण लगेच ओळखून घेतो की नाही, ही व्यक्ती बढाया मारते आहे, हिचं काही सत्य नाही आहे, ही काही तेवढी कृती करत नाही किंवा का-, कार्य करत नाही. तर अशा व्यक्तींपासूनच नक्कीच आपल्याला सावध राहिलं पाहिजे आणि अशा व्यक्तींनाच आयुष्यामध्ये कधी रिस्पेक्ट मिळत नाही आणि अपमानच सारखा होतो. ती व्यक्तीसमोर तर नाही बोलणार, पण त्या व्यक्तीच्या माघारी ती व्यक्ती जी बढाया मारते आहे ती व्यक्ती तिथून निघून गेली की नक्कीच तिच्या मागे तिच्याबद्दल अपमान होणार, तिला नावं ठेवली जाणार आणि नेक्स्ट टाइम तुम्ही जर समोर आलात तर नक्कीच तुम्हाला किंमत सुद्धा भेटणार नाही त्या व्यक्तींकडून. अशा प्रकारे ही पहिली गोष्ट प्रत्येकाने आवर्जून लक्षात ठेवावी की आयुष्यामध्ये कधी बढाया नका मारू. तर जे काही करायचं आहे ते लोकांना सांगू नका, बोलू नका, फक्त एकदम करून दाखवा आपल्या कार्यामधून. आणि जेणेकरून लो-, म्हणतात ना की एकदम, अ, म्हणजे आपण ज्यावेळेस लपंडाव खेळतो त्यावेळेस नाही का आपण एकदम धप्पा असा देतो किंवा असा डेन करतो, त्याच्याचप्रमाणे आपल्याला ही गोष्ट करायची आहे की जेणेकरून आपल्याला आयुष्यामध्ये अशी काहीतरी कृती करायची आहे, शांत राहून आपण आपलं कार्य करत राहायचं आहे आणि समोरच्या व्यक्तीला फक्त शॉक बसेल इतकं म्हणजे यशस्वी होऊन दाखवायचं आहे आपल्याला.
बस. आता दुसरी गोष्ट म्हणजेच जिथे गरज नाही तिथे माफी मागू नका. खूप लोकांना सवय असते बघा, गरज नसताना, आपली चूक नसताना इतरांना खुश ठेवण्यासाठी फक्त आणि फक्त माफी मागत बसतात. तुम्हाला माहिती आहे का अशी लोकं कशी असतात? तर अशी लोकं सतत स्वतःसाठी न जगता इतरांसाठी, इतरांचा विचार करून जगत असतात. त्यामुळे लोकं त्यांना रिस्पेक्टच देत नाही. याच कारणामुळे त्यांची समाजामध्ये किंमत कमी होते. म्हणून गरज नसताना माफी मागू नये. काही झाले तरी या तीन गोष्टींसाठी तुम्ही कधीही माफी मागू नका. ती म्हणजेच पहिली गोष्ट, जिथे तुमची काही चूक नाही तिथे कधीच सॉरी म्हणायचं नाही, माफी मागायची नाही, आपला self-respect आपण खाली करायचा नाही. दुसरी, जिथे तुमचा काहीच कंट्रोल नाही आहे, म्हणजेच एखादी गोष्ट काहीतरी घडली की ज्याच्यावर तुमचा कंट्रोलच नाही आहे, तर तिथे तुम्ही मध्ये पडू पण नका आणि सॉरीसुद्धा म्हणू नका. तिसरी गोष्ट जी म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या पर्सनॅलिटीचा भाग आहे आणि ज्याला तुम्ही कधीच बदलू शकत नाही, ज्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा वेगळे वाटता, ही जी गोष्ट आहे तुमची पर्सनॅलिटीमधली ती प्रत्येकांमध्ये बघा सारख्या गोष्टी नसतात, विभिन्न प्रकारचे असतात. प्रत्येकामध्ये एक प्रकार वेगळ्या प्रकारची खूबी असते, एक प्र-, वेगळ्या प्रकारचा गुण असतो, तो तुम्ही जपा आणि स्वतः तो सिद्ध करून दाखवा तुमच्या कार्यामधून. त्याच्यामुळे कधीच दुसरी गोष्ट तुम्हाला कळाली असेल जी प्रत्येकाने चूक होतेच, ती म्हणजेच गरज नसताना लोकांनी किंमत द्यावी, लोकांनी आपल्याला छान छान म्हणावं म्हणून फक्त आणि फक्त सॉरी म्हणतात आपली चूक नसताना सुद्धा, तर असं करू नका. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सर्वात अधिक प्रायोरिटी द्या. म्हणजे स्वतःला स्वतःला म्हणतात ना, एक self-respect द्यायला शिका. आधी स्वतःला रिस्पेक्ट द्या आणि मग इतरांना वेळ द्या आणि इतरांची रिस्पेक्ट करा. कारण इतरांना वेळ देणारी स्वतःसाठी वेळ द्या, कारण ही व्यक्ती आधी स्वतःचा विचार करते मग इतरांचा विचार करते. असेच व्यक्ती भविष्यामध्ये मोठ्या मार्गावर असतात आणि अशा लोकांना जास्त डिमांड मिळत असते. अर्थशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीने इतरांसाठी उपलब्ध राहणे कमी केले तर लोकांना त्या व्यक्तीची खूप डिमांड होऊ लागते आणि आपोआपच लोक त्या व्यक्तीकडे आकर्षित होत असतात. म्हणून कधीही इतरांना वेळ देण्याआधी स्वतःचा विचार करावा. म्हणतात ना की बा इझी कोणासाठी पण अवेलेबल होऊ नका. कारण नसताना विनाकारण कुठेही गप्पा टप्पा मारण्यासाठी, टवाळक्या करण्यासाठी किंवा कोणाचं उणं काढण्यासाठी कधीच अवेलेबल होऊ नका. आपलं कार्य, आपलं कर्तव्य जे आहे तेच निभवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लोकांना वाटेल की नाही, ही व्यक्ती खरंच हिचा जो self-respect आहे ती सांभाळते आहे आणि सहज कुठेही ती उपलब्ध होत नाही. नक्कीच तुम्हाला तेवढा तुमचा इम्पॉर्टन्स वाढेल, तुम्हाला नक्कीच तेवढा तुमचा मान वाढेल. चौथी गोष्ट जी म्हणजे आहे ती म्हणजेच प्रश्न विचारा. सारखे प्रश्न विचारा आणि समोरच्याने मन लावून ते ऐकावे अशा प्रकारचे प्रश्न विचारायचे आहेत आपल्याला. म्हणजेच काय, आपण अनेक वेळा अशी व्यक्ती पाहिलेली आहेत की आपण जर एखाद्या व्यक्तीला काही सांगायला गेलं तर तो आपल्याला कमी लेखतो व तो आपले बोलणे ऐकून घेण्याआधीच हो हो मला हे माहीत आहे असं म्हणून तो स्वतःच्याच बढाया मारू लागतो.
असे केल्याने त्या व्यक्तीची समाजामध्ये रिस्पेक्ट राहतच नाही. म्हणून कधीही जरी आपल्याला कोणत्या विषयाचे ज्ञान भरपूर जरी असले ना, तरीही समोरच्या व्यक्तीला आपण काहीतरी प्रश्न विचारावेच व त्यांचे म्हणणे आपण मन लावून ऐकून घ्यावे. असे केल्याने आपल्या ज्ञानामध्ये जर भर पडेलच, पण आपला रिस्पेक्टसुद्धा वाढतो. कारण की कधी कधी काय होतं, समोरची एखादी व्यक्ती तिचं मन मोकळं करत असते किंवा एखादं काहीतरी उत्सुकतेने आपल्याला काहीतरी सांगत असते आणि आपल्याकडून काय चूक होते की अरे हो हो हे मला माहिती आहे. मग काय होतं, तिची जी उत्सुकता आहे सांगायची ती तिथेच संपून जाते आणि कुठे तिचं मन जे असते ते दुःख म्हणजे एक प्रकार दुःखित होतं. असं वाटतं की अरे मी हिला इथे एवढ्या उत्साहाने ही गोष्ट सांगते आहे आणि ही म्हणते की मला माहिती आहे, मला माहिती आहे. म्हणजे एक प्रकारे काय होतं, याला टोकणं असं म्हणतात आणि समोरच्या व्यक्तीचा आपण नकळतपणे अपमान करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जरी सगळ्या गोष्टीची माहिती आहे, ज्ञान आहे, तरी पण समोरच्या व्यक्तीला तेवढं तुम्ही इम्पॉर्टन्स आधी द्या, जेणेकरून ती व्यक्तीसुद्धा पुढच्या वेळेस तुमच्याकडे तेवढ्याच उत्सुकतेने, तेवढ्याच तुमच्या तत्परतेने येऊन तुम्हाला गोष्ट सांगेल किंवा शेअर करेल, तरच तुमचं इम्पॉर्टन्स वाढेल. नाहीतर कधी कधी काय लोकांना असं वाटतं ना की माझ्याकडे कोणी येतच नाही, मला बोलतच नाही. त्यासाठीच तुम्ही त्यामध्ये जर एखादा टोकण्याचा स्वभाव असेल एखाद्याला, तर नक्कीच तो तुम्ही आधी कमी करा. काही होणार नाही. समोरच्याने एखादी व्यक्ती डबल सांगितली गोष्ट आपल्याला, तर आपलं उलट ज्ञान जास्त वाढेल असं समजा. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे काय, तर प्रत्येक वेळी तुम्ही लोकांना आवडाल अशा अपेक्षा ठेवू नका. म्हणजे एखाद्या व्यक्तीला कशी अपेक्षा असते की नाही मी अशी आहे ना की मा-, मी प्रत्येकाला आवडतेच, मी प्रत्येकाला आवडायलाच पाहिजे, असं खूप लोकांचा हट्ट असतो किंवा म्हणजे लोक, लोकांना असं गैरसमज असतो. तर असं काही तुम्ही अपेक्षा ठेवू नका, कारण जे योग्य आहे तेच करा. काही लोकांचा गैरसमज असतो की जर आपण लोकांचे चाहते झालो तरच लोक आपल्याला रिस्पेक्ट देतील, पण हे समज चुकीची आहे. कारण जर आपण लोकांना आवडायला पाहिजे असे म्हणून चुकीचा निर्णय घेऊ लागलो, त्यांना पाहिजे तसं वागू लागलो, बोलू लागलो, तसं पाहिजे तसं त्यांना आपण का कामं करू लागलो, कार्य करू लागलो, तर कोणी कधीही आपल्याला रिस्पेक्ट देणार नाही. म्हणून परंतु काही वेळेला जर लोकं आपल्या विरुद्ध असतील आणि आपण योग्य त्या निर्णयाची साथ दिली तर नक्कीच लोकं आपल्याला रिस्पेक्ट देतील. म्हणतात ना की बा, अ, एखाद्याच्या होमध्ये हो करणे किंवा नाहीमध्ये नाही करणे, याचाच अर्थ काय होतो की आपलं मत मांडता न येणे. म्हणून एखादी व्यक्ती जर समोर, भले तुमची खूप जवळची व्यक्ती आहे, मित्रमंडळी असेल, कोणी असेल, पण ती व्यक्ती जर चुकत असेल तर तिला तिथे स्पष्ट सांगा की नाही तुझं चुकत आहे. म्हणजे काय होईल की तिला तिची चूक तर कळेलच, पण तिला पण तुमच्याबद्दल रिस्पेक्ट मनामध्ये वाढेल की नाही खरंच हिने मला माझी चूक दाखवून दिली. आणि तुम्ही जर म्हटलं की नाही तुझं बरोबरच आहे प्रत्येक गोष्ट, तर कसं होईल, अरे मी एवढं सांगते आहे आणि ही बरोबरच म्हणते माझ्या चुकीच्या गोष्टीला, तर तिथे तुमचा रिस्पेक्ट कमी होतो. म्हणजे त्याला काय वाटतं समोरच्या व्यक्तीला की मला ही योग्य मार्गदर्शन पुढे जाऊन करू शकणार नाही. म्हणून आपलं मत मांडायला शिका, आपलं जो काही निर्णय असेल ठामपणे मांडायला शिका, भले समोरच्या व्यक्तीला वाईट वाटलं तरीही चालेल.
सहावी गोष्ट म्हणजे आपला स्वाभिमान जपा. स्वतःचे हक्क जाणून घ्या. जर आपण स्वतःची रिस्पेक्ट केली, स्वतःचा स्वाभिमान जपला तरच लोक आपल्याला रिस्पेक्ट देतील. कारण लोक अशाच व्यक्तींना रिस्पेक्ट देत असतात जे लोक रिस्पेक्ट देण्यासाठी पात्र आहे. आणि रिस्पेक्ट देणे पात्र असणारी व्यक्ती तीच असते, ती स्वतःला सर्वात अधिक रिस्पेक्ट देते. म्हणजेच आधी स्वतःला रिस्पेक्ट द्या, आधी स्वतःला तुम्ही म्हणजे खुश ठेवा, स्वतःला तुम्ही एवढं म्हणजे उत्साहित करा किंवा इतकं प्रोत्साहन द्या स्वतःला की नाही मी छान दिसते, मी मी सगळ्या काही गोष्टी करू शकते, मला सगळ्या कार्यांमध्ये यश मिळत आहे, सगळेजण लोक जर माझे जर आसपासचे जे आहे ते माझं कौतुक करत आहेत, प्रत्येक कार्यामध्ये मला यश मिळत आहे. म्हणजे स्वतःमध्ये एक प्रकारचा तुम्ही पॉझिटिव्हपणा वाढवा. एक प्रकारे तुम्ही म्हणतात ना स्वतःमध्ये जर तुम्ही पॉझिटिव्हपणा वाढवला तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर तो दिसेल. म्हणून आधी स्वतः स्वतःला तुम्ही पॉझिटिव्ह करा आणि नंतर मग इतर गोष्टींना किंवा इतर व्यक्तींना वेळ द्यायला शिका. म्हणून कधी कधी स्वतःचा स्वाभिमान जपायला शिकलंच पाहिजे आपण आणि स्वतःचे आपण हक्कसुद्धा जाणून घेतले पाहिजे. तरच आपल्याला जी काही समस्या आहे ही लोकांना, खूप लोकांना की आपल्याला रिस्पेक्टच मिळत नाही, मला कुठेच, मला कोणी किंमतच देत नाही, मला कोणी विचारतच नाही, उलट माझा सतत अपमानच करतात, मला मानच मिळत नाही कुठल्या ह्याच्यामध्ये. तर ह्याच गोष्टी जर तुमच्या बाबतीत घडत असतील, या चुका होत असतील तुमच्या बाबतीत, तर नक्कीच आजच त्या सुधरवून घ्या. आणि नक्कीच बघा, तुम्ही जर या गोष्टी, सहा गोष्टी जर तुम्ही आयुष्यामध्ये जर तुमच्या आणल्या, तसं तुम्ही वागलात तर नक्कीच तुम्हाला कधीच या समस्येला समोर जावं लागणार नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.